कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरात शारदीय नवरात्र उत्सवाला तोफेच्या उत्साहात सुरुवात झाली आहे मंदिर परिसरात भाविकांची गर्दी आणि धार्मिक कार्यक्रमांनी रंगलेलं वातावरण पाहायला मिळत आहे कोल्हापूरच्या साडेतीन शक्तीपीठांपैकी एक असणाऱ्या अंबाबाई मंदिरात आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला थाटात सुरुवात झाली आहे प्रथा परंपरेनुसार मंदिराच्या गाभाऱ्यात अंबाबाईच्या मूर्तीची स्थापना झाल्यानंतर तोफेची सलामी देण्यात आली या सलामीने करवीर नगरीत नवरात्रोत्सवाचा उत्साह हो संचारला असून नागरिकांनी आपापल्या घरी घटस्थापनेला सुरुवात केली पहिल्या दिवसानिमित्त अंबाबाईच्या दर्शनासाठी भाविकांनी मंदिरात एकच गर्दी केली होती मंदिर परिसर फुलांनी आणि आनंदी वातावरणाने नटला होता भाविकांनी अंबाबाईला साडीचोळी आणि खणा नारळाची ओटी अर्पण करत श्रद्धा व्यक्त केली विशेषतः महिला मध्ये नवरात्रोत्सवाचा उत्साह हो शिगेला आहे मंदिर परिसरात भजन कीर्तनासह हो विविध धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात झाली असून दसऱ्यापर्यंत हे कार्यक्रम दररोज सुरू राहणार आहेत पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे सचिव शिवराज नाईकवाडे यांनी ही माहिती दिली कोल्हापूरच्या या शारदीय नवरात्रोत्सवाने संपूर्ण राज्यभरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे नवरात्र नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीसची पारंपरिक पद्धतीनं सर्व पूजा होऊन आता तोफेची सलामी होऊन खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे मंदिर सकाळी पाच वाजता उघडल्यापासून भाविकांची ही गर्दी कायमच आहे आणि आणि त्याच पद्धतीनं दर्शन रांगेचा वेग ही आपण सातत्य राहील अशा पद्धतीनं ठेवलेला आहे त्या पद्धतीनं आपण नियोजन केलेलं आहे आणि ह्या दहा दिवसात साधारण पंचवीस ते तीस लाख भाविक दर्शन घेतील अशी अपेक्षा आहे आपल्याला आपण भाविकांच्या व्यवस्थेसाठी संपूर्ण सगळी तयार केलेली आहे त्याचबरोबर सुरक्षेसाठी एकशे वीस कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपण लक्ष ठेवलेले आहे त्याच त्याचबरोबर आपण आय आय टी मंडी आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षांच्या यांच्या सहाय्यानं ए आयचा वापर यामध्ये केलेला आहे आणि यामध्ये हेडकाउंटच्या माध्यमातून गर्दी कुठल्या भागात जास्त आहे हे आपल्याला समजणार आहे त्यानुसार आपल्याला नियोजन करता येईल किंवा फेस रे, रे, रे कॅप्चर कॅमेऱ्याच्या माध्यमातून प्रत्येक भाविकाचा चेहरा यात कॅप्चर होत असल्यामुळं भाव किती वेळात भाविक कुठंपर्यंत पोचले आणि दर्शन रांगेत किती वेळ गेला हे आपल्याला कळणार आहे त्याचबरोबर पोलीस रेकॉर्डवरचे गुन्हेगार यांचे फोटो आपण त्यावर अपलोड आप केले असल्यामुळं ते जर गर्दीमध्ये आले असतील तर ते पण आपल्याला बाजूला काढणं शक्य होणार आहे अशा पद्धतीनं पा पारंपरिक आणि आधुनिकचा मेळ घालून ह्या दर्श नवरात्रोत्सवाची सुरुवात आपण तयारी चांगल्या के पद्धतीनं केलेली आहे सकाळी साडेचारला चार वाजता दरवाजे उघडल्यानंतर गाभारा पावणे पाच वाजता उघडण्यात आला आणि त्यानंतर काकड आरतीनंतर सर्व विधी होऊन आ, आता देवताकृत्य पूर्ण झाल्यानंतर तोफेची सलामी होऊन सर्व नग, अप, न कोल्हापूर नग नगरातील लोकांना मंदिरातील नवरात्र घट बसल्याची सूचना मिळालेली आहे आणि त्याप्रमाणे आता त्यांनी घरातील प पूजा सुरू केलेली आहे आणि त्याच प आपल्या या इथं दुपारी दोन वाजेपर्यंत महापूजा बांधली जाईल संध्याकाळी साडेनऊ वाजता दररोज सुवर्ण पालखीतून मंदिर प्रदक्षिणा होईल अशा पद्धतीनं नऊ दिवसाचे कार्यक्रम असणार आहेत पंचमीला तंबोली भेटीचा सोहळा असेल अष्टमीला नगरप्रदक्षिणा असेल आणि दस दसऱ्या दिवशी हा दसऱ्याचा सीमोलघनाचा सोहळा असेल अशा पद्धतीनं सर्व पारंपरिक सोहळे होणार आहेत हे दर्शन रांग चा चांगल्या पद्धतीनं लवकरात लवकर दर्शन देण्यासाठी सु सुव्यवस्थित असावी म्हणून आपण आपलं पुरातन मंदिर असल्यामुळं मंदिरातील चढउतार हे रॅम्पच्या साहाय्यानं आपण प्लॅटफॉर्मच्या सहाय्यानं झाकलेले आहे त्याचबरोबर मोठ्या पा, पाय पायऱ्या असल्यामुळं ते रॅम्पच्या सहाय्यानं आपण ते लोकांना सोयीचं केलेलं आहे मंदिरातून बाहेर पडण्याची व्यवस्था ही पायरीवर चिंचोळ्या मार्गावर असल्यामुळं ते आपण दुप्पट क्षमतेच्या रॅम्पच्या माध्यमातून जास्त क्षमतेनं राहील अशा पद्धतीनं केलेलं आहे त्यामुळं सकाळचा भाविकांचं दर्शनाचा वेळ हा पस्तीस ते चाळीस मिनटाच्या आत आहे आणि तो दिवसभरात एक तासाच्या आत कसा राहील यासाठी आपण संपूर्ण नियंत्रण ठेवून